जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना विवेक या शब्दापाशी येऊन थांबलो. आपलं जे स्वरूप आहे ते नित्य आहे, नूतन आहे आणि अखंड आहेच आहे अशा स्थितीत आहे. आपली मात्र जाणीव आपल्या देहाच्या दशेनुसार बदलत राहते, पण आपल्या स्वरूपाबद्दल आपल्यालाच अज्ञान असतं. आधी ते शाब्दिक पातळीवरती असतं आणि अनुभव पातळीवरती असतंच असतं. या सर्व अज्ञानाचा पडदा सद्गुरू दूर करतात. आपण कोण आहोत हे पुस्तकांमधून आपण पुष्कळ वाचू, प्रवचनांमधून, निरूपणांमधून, कीर्तनांमधून पुष्कळ ऐकू, पण त्यानं आपल्या जीवावरती जो परिणाम व्हायला पाहिजे तो तितकासा होईलच असं नाही. पूर्वीच्या काळी दिलं जाणारं उदाहरण आहे, बुवा कीर्तन करत असायचे आणि बायका धान्य निवड, भाजी निवड असं करत करत कीर्तन ऐकायच्या. असं श्रवण परमार्थामध्ये मुळात अपेक्षितच नाही. श्रवण हे सद्गुरूंकडून झालं पाहिजे आणि श्रवणातील मुख्य वाक्य आहे ते ब्रह्मच तू आहेस. म्हणजे अनुग्रह काळी किंवा इतरही वेळी सद्गुरू सतत हे शिष्याच्या अंतःकरणावरती ठसवतात की नेमकं तुझं स्वरूप काय आहे आणि ते तुझ्या देह मन याच्या अवस्थेच्या पलीकडचं आहे. विवेक या शब्दामध्ये नित्यानित्य वस्तू विवेक हा किंवा आत्मानात्मविवेक असा विषय येतो. आत्मा आणि अनात्मा, नित्य आणि अनित्य याची छाननी म्हणजे विवेक आहे. म्हणजे हा विचार दृढ धरणं आहे की मी आत्मा ही कृती म्हणजे विवेक आहे. असं पहा, ही कृती सांगून ती करण्यासाठी तितकं धैर्य नको का? त्या पद्धतीचा निश्चय नको का? आपल्याला प्रपंचातील एखादी गोष्ट हवी असेल तर त्याचा निश्चय आपण करतो. समजा अमुक तारखेला गुरुपौर्णिमा आहे, आपल्याला गोंदवल्याला जायचं आहे, आपण निश्चय करतो ना, त्याबद्दलची हालचाल त्या निश्चयातूनच होते. मग या आत्मस्वरूपाचा निश्चय आपण सहजासहजी का करू शकत नाही? कारण ते दृश्यात येत नाही म्हणून. असं पहा, आत्ता आपण आहोत ही स्थिती कधीही बदलत नाही हे आपल्या ध्यानात यावं लागेल. आपण झोपतो म्हणजे आपल्या आहेपणाची स्थिती बदलली नाही. आपण स्वप्नात गेलो किंवा जागे झालो म्हणजे आपली स्थिती बदलली नाही. आपण आहे तसेच आहोत.
मृत्यू ही गोष्ट येते खरी, पण ती देहाला येते, आपल्या स्वरूपाला येत नाही. व्यवहारातही पहा, कुणी मेल्यानंतर तो मेला असं आपण म्हणतो, म्हणजे त्याची आठवण नामरूपानं तरी ठेवतोच ठेवतो. हे होते काही वर्षांपूर्वी असं म्हणतो. अर्थात त्यांचा देह होता म्हणून ते होते अशी संज्ञा वापरतो. एखाद्याचं जास्तच प्रेम असेल तर तो म्हणेल, आजही ते आठवणीच्या रूपानं माझ्या मनात आहेत. म्हणजे स्मृतिरूपानं आपण गोष्टी जतन करून ठेवतो आणि ही स्मृती वासनेचंच एक अंग आहे आणि या वासनेला सुद्धा कधीही मरण नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. श्री महाराज सुद्धा एके ठिकाणी म्हणतात की वासना नष्ट होणं हे जवळजवळ मेल्यासारखं आहे. तत्वतः वासनेला मरण येतं, पण त्याचा अर्थ असा आहे की वासनेच्या ठिकाणी असलेला देहबुद्धीशी निगडीत संकुचित मी व्यापक होऊन जातो. त्या मीला कळतं की मी देह नसून आत्मा आहे आणि तिथे वासनेचा अंत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढो लागे. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्वपुण्ये. अखंड तेवत असलेल्या ज्योतीप्रमाणे आपलं जे आत्मस्वरूप आहे त्याच्याशी तदाकार होऊन राहणं याचाच अर्थ खरं पाहता रामनाम आहे. कारण राम हे ते आत्मस्वरूपच आहे आणि तेच आपण आहोत हा सद्गुरूंचा उपदेश आहे. त्यामुळे आपला मी जेव्हा देहाशी संलग्न न राहता आपल्या स्वरूपाशी संलग्न होऊन जातो तेव्हा खऱ्या अर्थानं रामनामी आवड उपजते असं तुकाराम महाराज म्हणतायत. मग संत चरण रज लागतात म्हणजे काय होतात? इथे संतांचे चरण याचा अर्थ आपल्याच देहामध्ये सुरू असलेले सहा अहम आणि अहम सहा या स्वरूपातील श्वास आहेत. या श्वासांच्याच माध्यमानं सद्गुरू आपल्या स्वरूपापर्यंत आपल्याला पोहोचायला शिकवतात. भगवंताचं नामही या श्वासांमध्येच आहे, आपल्या स्वरूपाचं स्थानही या श्वासांमध्येच आहे. आणि संत चरण रज लागणं याचा बाह्य अर्थ म्हणजे संतांनी जी वाटचाल केली म्हणजेच साधनेची, तीच वाटचाल ते शिष्याला शिकवतात. आपण केलीच नाही ती साधना गुरु शिष्याला सांगत नाहीत. त्यामुळं सद्गुरूंनी सांगितलेली साधना करणं म्हणजेच संत चरण रज लागणं. आणि अशी साधना घडली की आपोआपच तो मी गळून जातो. मग या सगळ्याचा विवेकाशी काय संबंध? आणि समर्थ जे म्हणतायत विवेक बळे गुप्त झाला याच्याशी तरी काय संबंध? इथे जो गुप्त होतो तो देहबुद्धीचा मी गुप्त होतो. आणि विवेकाचं बळ म्हणजेच साधनेतून बळकट झालेला आत्मभाव.
असं पहा, आपली जी ही अखंडत्वानं असलेली अस्तित्व दशा आहे, नीट लक्ष देऊन ऐका बरं का, आपल्यामध्ये एक अस्तित्व दशा आहे, शुद्ध अस्तित्व आहे. आपण नव्हतो अशी अवस्थाच कधी नव्हती. आपल्या देहाला जन्माची अवस्था आली, देह तरुण झाला, देह वृद्ध झाला आणि नंतर देह मृत झाला. पण आपण नावाची एक सद्वस्तू जी आहे ती अखंड आहेच आहे आणि तिचं असणेपण आपल्या देहाला सोडून आहे. डोळे मिटल्यानंतर जेव्हा साधक विचारांच्या वृत्तींच्या पलीकडे पोहोचतो त्यावेळीसुद्धा तो असतो. मग तिथे त्याचा असणेपण कशावर अवलंबून आहे? जर देहावरती असणेपण अवलंबून असतं तर देहाचा विसर पडल्यानंतरही ते असणेपण निघून गेलं असतं. पण तसं होत नाही. आपण आहोत ही स्पष्ट अनुभूती साधकाला येते आणि ही अनुभूती इंद्रियांच्या व्यतिरिक्तची असते. मग हे ऐकणं आणि हे प्रत्यक्ष अनुभवणं या गोष्टी घडायला नकोत का? त्यामुळं पहिल्यांदा सद्गुरुचरणांपाशी बसून हे ऐकलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे की तुझ्या मनापलीकडे तू गेलास तरी तू कुठेही जात नाहीस, तू आहेसच. लहान बाळ जेव्हा पोहायला शिकत असतं त्यावेळी पाण्याला बघूनच रडायला लागतं. बाप पाण्यातून हाक मारत असतो, अरे उडी मार, मी आहे, तू काळजी करू नको. पण मूल रडत असतं, भोकाड पसरत असतं. तेच मूल पोहायला यायला लागल्यानंतर अगदी निर्धास्तपणे बापाशिवायही पोहतं. पण असं पहा, त्याला ती भीती का वाटली? त्याला असं वाटतं की या पाण्यात गेल्यानंतर आपणच राहणार नाही. अशीच भीती आपल्याला जडलेली आहे. आपण आपल्या देहाला आणि मनाला इतके चिकटून आहोत की त्या व्यतिरिक्त आपलं अस्तित्व असू शकेल हा विचारही आपल्याला स्पर्शत नाही. सद्गुरूंच्या मुखातून जेव्हा श्रवण घडायला लागतं तेव्हा मग विश्वास बसायला लागतो की आपलं मन आणि देहभाव जरी गेला तरी आपण कुठेही जात नाही. आणि हा विश्वास त्याला साधनेमध्ये स्थिर करतो. असं पहा की विवेक ही काही मोठी अवघड गोष्ट नाही, अगदी सोपी गोष्ट आहे. फरक इतकाच आहे की त्या मार्गावरती आपण कधी गेलेलो असत नाही. आत्माच एक सत्य आहे, बाकी सगळं असत्य आहे. हा विवेकाचा मुख्य विचार शाब्दिक ऐकणं वेगळं आणि त्या दिशेचा अनुभव असणं वेगळं. तू अभ्यास कर रे, तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल असं बाप मुलाला सांगतो. कारण अभ्यास करून नाना परीक्षा देऊन स्वतः बाप उच्च शिक्षित होऊन पैसे कमवत असतो म्हणून. मुलगा जर उडान टप्पू असेल, अभ्यास न करणारा असेल तर बाप जी आर्थिक स्थैर्यता भोगत आहे, ज्या शिक्षणानं तो तिथंपर्यंत पोहोचला आहे, त्या मार्गाची त्या मुलाला काय कल्पना असणार?
पण जर त्यानं बापाच्या शब्दावरती विश्वास ठेवला, अभ्यास करत तो राहिला, तर जसजशी एक एक पदवी तो प्राप्त करेल तसतसा त्याच्या बुद्धीत फरक पडत जाईल. म्हणजे आधी त्याला त्या मार्गावरती यावं लागेल, तरच बापाच्या वचनावरती जास्तीत जास्त विश्वास बसत जाईल. तसंच विवेकाच्या बाबतीत आहे. शाब्दिक स्वरूपातच खरा, पण विवेक विचार कळेल तो सद्गुरूंकडूनच. पण तो ठसण्यासाठी सद्गुरूंनीच सांगितलेल्या साधनेच्या वाटेवरती वर्षानुवर्ष चालावं लागतं. तसं चालत गेल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याला कळून येतं की आपल्या मीची जागा ही सच्चिदानंद स्वरूपाची आहे. आपल्या देहाची ती जागा नाही, मनाची, बुद्धीची, तर्काची ती जागा नाही. अशा रीतीनं जो जगत राहतो तो साधक असतो. मग त्याचं विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला असं होऊन जातं. त्याचा देह कुठेही जात नाही. त्याला भूक लागणं, त्याला झोप लागणं बंद होत नाही. त्याचे आपतेष्ट तिथेच राहतात. आपतेष्टांप्रती असलेलं कर्तव्यही तो करतो. पण हे सगळं करत असताना आपण हे नाही या जागृतीमध्ये तो राहायला लागतो. याला म्हणतात आपोआप मावळून जाणं. असं पहा, आकाशामध्ये एक वेळ अशी असते की सूर्य दिसत नाही, पण सूर्यप्रकाश असतो. अशी वेळ दोन वेळा येते, सूर्योदय होण्याच्या जरा आधी आणि सूर्यास्त झाल्यानंतरचा काही काळ. तसंच जेव्हा आत्मसूर्याचा उदय व्हायला लागतो तसा देहबुद्धीचा अंधकार निघून जायला लागतो. अशी एक स्थिती येते की पूर्ण आत्मज्ञान झालेलं असत नाही, पण आत्मज्ञानाचा प्रकाश साधकाच्या अंतःकरणात पोहोचत असतो. ती दशा म्हणजे साधक दशा आहे. रात्र जशी आपोआप मावळली जाते, कारण आता काही काळात सूर्य उगवणार, तशाच पद्धतीनं साधकाचा मीपणा त्याच्याच आतमध्ये मावळून जातो. पण यासाठी एक प्रकारची शक्ती लागते, आंतरिक धैर्य लागतं. ते धैर्य त्याला विवेक विचारातून मिळतं. त्यामुळे विवेक जरी श्रेष्ठ इथे असला तरी त्याहूनही श्रेष्ठ सद्गुरू आहेत, कारण त्यांच्याकडून तो विवेक प्राप्त झालेला आहे. मग त्याची अवस्था कशी आहे? समर्थ म्हणतात, दिसतो परी देखिला नाहीच कोणी. तो दिसतो नावारूपानं. आपल्याला डोळ्यांना दिसेल की श्री महाराज शेतामध्ये काम करतायत, पण तिथे श्री महाराज नाहीत. श्री महाराज सर्वत्र दाटून आहेत. अशा पद्धतीची अवस्था साधकाला यायला लागते. यायला लागते असा शब्द वापरला कारण अखंड त्या स्थितीमध्येच जो टिकला तो सिद्ध झाला, आणि त्या स्थितीच्या अभ्यासामध्ये विवेकाच्या बळानं जो राहिला तो साधक आहे.
हे निरूपण ऐकतानाच आपण जर सूक्ष्मतेनं आपल्या स्वतःकडे पाहिलं, शरीराकडे नाही बरं का, आपल्या जाणीवेकडं जर आपण पाहायला शिकलो तर आपल्या लक्षात येईल की त्यात खरं पाहता कोणताच बदल झालेला नाही. ज्या ज्या घटना घडत आहेत, जसं आता निरूपण कानावरती पडत आहे, त्या त्या घटना संपल्या की त्याचा अनुभवही समाप्त होत आहे. मात्र आपली जाणीव तशीच राहत आहे. दुसरा अनुभव समोर आला तर तो अनुभव घेतला जाईल, जाणीव तशीच राहील. तिसरा अनुभव आला तर तोही घेतला जाईल, जाणीव तशीच राहील. खिडकीच्या आत आपण बसलो आहे, खिडकीमधून आपण येणारं जाणारं ट्रॅफिक बघत आहे. ट्रॅफिक नसेल, रस्ता रिकामा असेल तरी पाहणारे आपण तसेच आहे. ट्रॅफिक आलं तरी पाहणारे तसेच आहे. अशा पद्धतीनं साधक स्वतःमध्ये स्थिर व्हायला लागतो. ही जी त्याची साक्षीत्वाची अवस्था आहे ही त्याला तुर्येपर्यंत घेऊन जाते. असं होतं की मन संपुष्टात आल्यानंतर ते मन आत्मस्वरूपामध्ये लयाला जातं. चित्तही संपुष्टात येतं आणि तेही आत्मस्वरूपात लयाला जातं. मग राहतो तो केवळ जाणीव रूप असलेला साक्षी. हा खरं म्हणजे एक प्रकारे जीवच आहे. जीव आहे पण तिथे मीचा स्पर्श नाही. म्हणजे तसं पाहिलं तर तोच आत्मा आहे जो साक्षीत्वानं तिथं थांबलेला आहे. आत्माच आत्म्याला पाहत आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, आरशापुढे आपण उभे आहे आणि आपणच आपलं रूप पाहतोय. तशा पद्धतीनं साक्षीला कळून येतं की आता इथे आत्म्याशिवाय कुणीही नाही. म्हणजे मी आत्मा ही गोष्ट साक्षीला समजते. यालाच काही संप्रदायांमध्ये ज्ञान होणं असं म्हणतात, म्हणजेच तुर्या अवस्था म्हणतात. इथे ज्ञानाचा प्रकाश पडला. ज्याला आपण मी समजत होतो त्यातील कोणतीही गोष्ट इथे नाही. देहाचा विसर पडला आहे, मन शून्य आहे, चित्त शून्य आहे, बुद्धी अग्र झालेली आहे. म्हणजे बुद्धीमध्ये आणखी कोणता निश्चयच नाही आहे. बुद्धी या साक्षीला येऊन मिळालेली आहे. म्हणजे जर निश्चय होत असेल बुद्धीमध्ये तर तोच मी हा निश्चय होत आहे. या पलीकडे तिथे आणखी कोणताही भाव नाही. आणि हा तो मीचा निश्चयसुद्धा निशब्द आहे, शब्दातीत असलेला केवळ अनुभूतिरूप निश्चय आहे. ही जी अवस्था आहे इथे काहींना असा भ्रम होतो की ज्ञान झालं, पण ही खरी ज्ञानावस्था नाही हे समर्थांनी अनेक वेळा दासबोधात सांगितलं आहे आणि तीच गोष्ट ते इथेही सांगतात. आधी आपण विषय पाहिला की कशा पद्धतीनं विवेकाच्या बळानं तो स्वतःला विसरून, म्हणजे देह मन बुद्धी रूपानं विसरून आपल्या आत्मस्वरूपाशी तदाकार राहण्याचा अभ्यास करतो. तो अभ्यास त्याला तुर्येपर्यंत घेऊन येतो. आणि मग तुर्येमध्ये काय घडतं? आपला जो साक्षी आहे तो तसाच स्तब्धतेनं आत्म्याला पाहत राहतो. आता तो जो पाहणारा आहे तो मूलतः आत्माच असल्यामुळं त्याला पाहायला दुसरं काही शिल्लक राहतच नाही.
पाण्यामध्ये पाणी टाकल्यासारखं तिथं होऊन जातं. जे पाणी टाकलं जात आहे ते वेगळेपणानं किती काळ राहणार? शेवटी ते पाणीच आहे, पाण्यातच मिसळून पाणीच सगळं होऊन जातं. तसं हा साक्षी पूर्णपणे आत्मस्वरूपामध्ये विरघळून जातो. कारण कशाचं तरी साक्षीत्व त्यानं धारण केलेलं असतं, त्यातील कोणतीच गोष्ट समोर शिल्लक राहत नाही. असं जेव्हा घडतं तेव्हा तिथे तुर्या ओलांडली जाते. आणि त्याचंच वर्णन समर्थ करतात, मी पण मागे सांडिले. हे मी पण साक्षीत्वाचं मी पण आहे बरं का. इथं आता देहाचा अहंकार अभिमान नाही, तो कधीच मागे गेला. आपलं मन, आपलं चित्त, आपली बुद्धी काहीच तिथे नाही. हे जे मी पण आहे ते तुर्येचं मी पण आहे, साक्षीत्वाचं मी पण आहे. हे मी पण मागे टाकलं जातं. मी पण मागे सांडिले, स्वये आपण असं धुंडिले. म्हणजे काय? आपण कोण? तो एक आत्मा, सच्चिदानंद स्वरूप. आता जेव्हा साक्षीचाच लय झाला तेव्हा आपणच आपल्याला सापडलो नाही का? एक सुंदर दृष्टांत पूर्वापार दिला जातो. एक खूप मोठी आणि खूप खोल अशी गुहा होती. त्या गुहेमध्ये एक साधक शिरला. शिरल्या शिरल्या त्यानं मशाल पेटवली आणि मग तो अंधाराला शोधायला लागला. आता जिथे प्रकाश केला त्या प्रकाशात अंधाराला शोधता येईल का? मुळीच नाही, कारण ज्या क्षणी प्रकाश झाला त्याच क्षणी अंधार नाहीसा झाला. मग तो अंधार किती का काळचा असेना, प्रकाश आल्यानंतर तो राहत नाही. तसं मी पण सांडल्यानंतर म्हणजेच तुर्यालयाला गेल्यानंतर बरोबर आपणच आपल्याला सापडतो, म्हणजेच हुडकले जातो. याला शब्द समर्थ वापरतात धुंडिले. स्वय आपणास धुंडिले आणि अवस्थेचं स्पष्ट वर्णन करतात, तुर्ये सही ओलांडिले या नाव साधक. मग कोणती अवस्था येते? तर ही उन्मनी अवस्था आहे. विवेक साठवला गेला, पण तो मनामध्ये साठवला गेला. तिथून साधक दशा सुरू झाली, त्याचं अनुसंधान ठेवलं गेलं. नियमितपणे वर्षानुवर्ष साधना करत करत आत्मसुखाच्या प्रदेशामध्ये साधक स्थिर व्हायला शिकला. मग विवेकाच्या उपदेशामध्ये सद्गुरूंनी त्याला जे सांगितलं होतं त्याच्यावरचा विश्वास दृढ होत गेला. म्हणजेच काय, तर विवेकाचं बळ वाढत गेलं आणि त्या वाढलेल्या बळानंच तो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहत राहत एका क्षणी तुर्येलाही ओलांडून आत्मस्वरूपाकार झाला. तुर्येला ओलांडल्यानंतर ही राहणारी जी अवस्था आहे ती उन्मनी अवस्था आहे. इथेच त्याला खऱ्या अर्थानं आत्मस्वरूप गवसतं. त्या ठिकाणी जो कायमस्वरूपी स्थिर असतो तो सिद्ध असतो, पण साधक तिथंपर्यंत जाण्याचा अभ्यास करून तिथं पोहोचतो असं समर्थ म्हणतायत. हे खूप मोठं आणि विश्वासाचं विधान आहे समर्थांचं.
म्हणजे समर्थांची अपेक्षा अशी आहे की इथंपर्यंत जा आणि तिथे पोहोचाच तर तुम्ही साधक आहात, आणि पोहोचून तिथे राहण्याचा अभ्यास वाढवा. जनाबाईंचा अत्यंत सुंदर अभंग आहे. चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला, उन्मनीच्या सुखा आत पांडुरंग भेटी देत, कवटाळुनी भेटी पोटी जनी म्हणे सांगू गोष्टी. कवटाळुनी भेटीपोटी म्हणजे त्या पांडुरंगाला, त्या आत्मस्वरूपाला उन्मनीमध्ये घट्ट धरून ठेवा. असं करत राहणं ही खरी साधना आहे बरं का. म्हणजे साधनेचे किती पैलू झाले पहा. आपण सद्गुरूंकडे जाणं ही पण साधना, त्यांच्याकडून श्रवण करणं ही पण साधना, अनेक वर्ष श्रवण करत करत त्यांनी सांगितलेली साधना करणं ही सुद्धा साधनाच. आणि त्या साधनेनं ही जी दशा समर्थ सांगतायत ती प्राप्त करून तिथे स्थिर राहण्याचा अभ्यास करणं ही सुद्धा साधनाच. असं साधकाचं जीवन संपूर्णपणे साधनामय होऊन गेलेलं असतं. जनाबाईंनी किती सुंदर सांगितलं, उन्मनीच्या सुखा आत पांडुरंग भेटी देत. हे आपला आत्मस्वरूप म्हणजेच पांडुरंग परमात्मा आहे. तो कुठेही बाहेर नाही, आपल्याच आत स्थिर आहे आणि अखंडत्वान आहे. किंबहुना आपणच ते आहोत. जो सद्गुरुपदिष्ट मार्गावरती राहण्याचा अभ्यास करतो, त्या अभ्यासानं तिथंपर्यंत पोहोचतो, तो साधक असतो. याच्या पुढे समर्थ किती सुंदर सांगतात पहा. पुढे उन्मनीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी, या नाव साधक. म्हणजे त्या प्रदेशात जाणं आणि तिथे आपलंच सुख आपण घेत राहणं असं जो करतो तो साधक आहे. उन्मनीच्या शेवटी याचा अर्थ उन्मनी दशेच्या शेवटी असा अर्थ नाही. या उन्मनीमध्ये त्याचाच शेवट होऊन जातो जो स्वतःला तो समजत असतो की मी अमुक अमुक, अमुक नाव, अमुक गोत्र, अमुक कुळ, अमुक देह, अमुक मन वगैरे वगैरे. या सगळ्याचा शेवट होऊन उन्मनीमध्ये तो रमून राहायला शिकतो. आपणच स्वतःला आपणच अखंड भेटत राहतो. जे अखंड आहे त्यालाच अखंडत्वानं भेट देत राहतो. समर्थ शब्द वापरतायत अखंड अनुभवी ज्याची दृष्टी. त्यांना असं सांगायचं आहे की साधकाची स्वरूप स्थिती ढळत नाही, कायम त्या ठिकाणी राहण्याचा तो अभ्यास करत राहतो. म्हणजे ढळली तर साधक दशेतनं तो घसरला. जो घसरतच नाही तो सिद्ध असतो बरं का. म्हणजे साधकाला सावधानतेनं त्याची स्वरूपस्थिती सांभाळावी लागते, हे समर्थ इथे न सांगताही सांगत आहेत. कशा पद्धतीनं त्यानं स्थिर राहायचं आणि किती काळ स्थिर राहायचं हे त्याच्या अभ्यासाच्या तीव्रतेवर अवलंबून असतं.
जितकी तीव्रता जास्त तितकं त्याचं राहणं जास्त जास्त घडत जातं. इथे साधक दशेची आणि सिद्धदशेची सीमारेषा पुसट आहे. सिद्ध तो निश्चित नाही, पण इतका जवळ गेलेला आहे सिद्धावस्थेच्या की त्याच्याकडून त्याचा स्वरूपानुभव, आत्मानुभव सहजासहजी सुटत नाही. तिथे तो रममाण होऊन राहतो. अर्थातच इथपर्यंत तो अभ्यासानं पोहोचला आहे आणि हा अभ्यासच त्याला या अवस्थेत टिकून राहायला मदत करतो. समर्थ या अभ्यासाबद्दल काय म्हणतायत पहा. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला, या नाव साधक. आपण हा सर्व विषय उजळणीमध्ये विस्तृतपणे पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.